जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये सकाळीच एका चित्रांच्या प्रदर्शनासाठी मी आलो आहे. जहांगीर आर्ट गॅलरीमधलं हे पेंटिंगचं प्रदर्शन पाहिल्यानंतर मला प्रत्यक्ष त्या चित्रकारांना भेटावंसं वाटेल. तर आपण भेटतो आज सुप्रसिद्ध चित्रकार Vijay belgave.
vijay belgave. हां.
बरं, मी ही सगळी चित्र पाहिल्यानंतर मी अक्षरशः भारावून गेलो. तुम्ही या चित्रकलेकडे कसे काय वळलात? लहानपणी तुमचं शिक्षण कसं झालं?
मी आहे बॉर्न अँड बॉटअप लातूरमध्ये, मराठवाड्यामध्ये आणि माझा एज्युकेशन वगैरे सगळं मराठवाड्यामध्ये झालं आहे आणि मी लातूरमधून मुंबईमध्ये येण्याचा जो प्रवास आहे माझा, ॲक्च्युली मी लहानपणीच चित्र काढायला शिकलो थोडं-थोडं आणि ते आवडायला लागल्यानंतर आईवडिलांनी माझ्याशी अ, अ, त्यांना मला एज्युकेशनमध्ये, ह्या एज्युकेशनमध्ये, आर्ट एज्युकेशनमध्ये टाकलं. त्यानंतर मी पुढे एक प्रवास चालू केला मग. आणि पहिलं मी पुण्यामध्ये अभिनवमधून शिकलो. नंतर मग मी जे.जेमध्ये शिकलो आणि मग माझा प्रवास ॲज अ प्रोफेशनल आर्टिस्ट म्हणून जेव्हा मी पासआउट झालो 95-96मध्ये, त्यावेळेस माझा सुरुवात झाली.
बरं, त्यानंतर तुम्ही जे प्रशिक्षण घेतलं अभिनवमधून आणि बाहेर पडता, कोणत्याही कलेचं प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण ज्यावेळी प्रत्यक्ष जीवनात त्याचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्याचं ॲक्च्युअल अंमलबजावणी करायला जातो, त्यावेळी खूप अडचणी होतात. म्हणजे आपण शिकलेलं एक असतं आणि प्रत्यक्ष लाईफ खूप वेगळं असेल. तर तुमचा काय अनुभव?
जसं मी पासआउट झाल्यानंतर मला मी काय करू म्हणून असं वाटलं, की आता मी कसं हे करणार? ठीक आहे. मग मी त्यांना बोललो, मी स्वतःला बोललो, की नाही आता मला तर स्वतःसाठी स्वतःचं एक नाव तयार करायला लागणार, ते स्वतःचं एक काम तयार करायला लागणार, जेणेकरून ती लोकं मला vijay belgave नावाने ओळखतील. मग त्यासाठी मी प्रयत्न करायला सुरुवात केली. मग मी पहिलं थोड्याशा पैशांमध्ये राहून स्ट्रगल करत, जे सर्व आर्टिस्ट करतात तसं मी पण केलं आणि प्रयत्न केला, की माझं काम करू आणि फर्स्ट एक्झिबिशन लावणे. मग नंतर त्या एक्झिबिशनमधून दुसरं एक्झिबिशन लाव. त्याच पैशामधून थोडेसे 1-2 पेंटिंग विकले जातात. त्यानंतर मग असं असं करत करत माझा प्रोग्रेस सुरू झाला हळूहळू. हां.
स्ट्रगल करतानाचा एखादा अनुभव सांगू शकाल?
स्ट्रगल करता
ज्याच्यातून तुमच्यासारखे आर्टिस्ट प्रेरणा घेऊ शकतील?
हो. पिरियड म्हणजे काय, विदाऊट ॲडमिशन, मित्रांच्या हॉस्टेलमध्ये राहून पेंटिंग्स करणे हा मोठाच करी. आणि तिथे पण ऐनवेळेस रेड वगैरे पडायचे, तिथे लीगल मुलं राहत असतात. तर मग आम्ही बाहेर जाऊन झोपायचो, गार्डनमध्ये जाऊन. तर हे इथपर्यंत असं सगळं केलेलं आहे 2 वर्ष. मग नंतर मग एक शो झाला जहांगीरमध्ये. त्याच्यानंतर मग एक पेंटिंग मीचा गेला. मग त्यानंतर मग असं असं वाटलं की आता 3-4 जण मिळून आपलं एक तोप लिहू शकतो भाड्याने आणि मग पेंटिंग करू शकतो. तर ते करत करत पुढे.
प्रत्येक कलावंत हा सुरुवातीला स्ट्रगलर असतो. हो. त्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये जे जीवन आपल्याला अनुभवायला मिळतं, खरं म्हटलं तर तेच आपल्याला शिकवत असतं. तर त्या स्ट्रगलिंग पिरियडचा किंवा त्या पर्टिक्युलर समस्येचा तुमच्या चित्राबद्दल काही असं ते चित्रातून परावर्तित झालंय का?
मग ते चित्रातून परावर्तित होतो. कारण काय, ज्यावेळेस माझं मी स्ट्रगल पिरियड असेल, त्यावेळेस माझ्याकडे बऱ्याच गोष्टी टाईम पण असायचा तेवढा. ठीक आहे, कारण काय फॅमिली नव्हती त्यावेळी. त्यामुळे एक बघण्याचा दृष्टिकोन होता तो आर्टकडे आणि एखाद्या व्यक्तीकडे बघण्याचा एक तो वेगळा बरं. माझ्या बाजूला हा अंधांचा हॉस्टेल हे होतं, हॉस्टेल आहे. मग त्यांचा जो स्ट्रगल आहे तो मी बघायचो, की कसं जातात. हे तर करू शकतात म्हटल्यानंतर मी माझा स्ट्रगल तर काय त्याच्यासमोर झिरोच. ते सगळे जातात, जाऊन जॉब करतात, हे करतात, देतात परत वापस विदाऊट नो हेल्प घेता कोणाची. तर ते बघून मला असं वाटतं की हे माझं काहीच नाही. त्याच्यासमोर मला सगळं दिलं देवाने. तरी माझ्यासाठी हे सोपं आहे.
तुमची शैली एक विशेष प्रकारची शैली आहे.
पण की तेच आहे फार आहे. त्यांना बघून नाही नक्की ते डोळे ते त्यांचे उघडे नसेल. मग माझ्या चित्रामध्ये जर मी डोळे उघडे ठेवले, तर काय त्याच्यात आपल्याला समजतं समोरचा माणूस कसा आहे. पण डोळे बंद केल्यानंतर जास्त नाही समजत. आपण स्वतःला फील करू शकतो त्या पेंटिंगमध्ये. कारण का ते डोळे बंद केले. मग त्यामध्ये ते भावना वगैरे जास्त हे होत नाही, समजून येत नाही. सो मग ते आपण स्वतःला हे करतो, जवळ घेऊन जातो त्या चित्राला, स्वतःला रिलेट करतो. जसं आपण मूव्ही बघताना रिलेट करतो स्वतःला, की एखाद्या कॅरेक्टरमध्ये आपण स्वतःला दिसून बसतो आणि त्या कॅरेक्टरशी आपल्याशी बोलत असतो आपण, की हा मी पण असाच आहे, मी पण असाच करतो मी. हे सगळं मी त्या चित्रामध्ये मांडण्याचा प्रयत्न करायला स्टार्ट केलं हळूहळू.
कुठच्या शैलीवर कुठल्या चित्रकाराच्या, महान चित्रकाराची याचा प्रभाव आहे का?
हां, माझ्या म्हणजे मला ज्याचा मी स्टडीज केला, जसं की मोनेट म्हणा, इम्प्रेशनिझम त्यांचा स्टडी केला, प्लस पिकासोचा स्टडी केला मी. हां, मग त्यांचे चित्र का स्टडी केलं, मला त्यांचे चित्र आवडायला लागले.
त्यामुळे मग मोनेटचा माझ्या याच्यावर स्टार्टिंगला प्रभाव होता. टेक्स्चर क्वालिटी, इम्प्रेशनिझम, ते त्या ह्याच्यातले आर्टिस्ट काय, त्यांचा प्रभाव मला खूप व्हायला लागला, खूप सारा. मग स्टार्टिंगला मी त्या टेक्स्चरमधून बाहेर यायला लागलो हळूहळू. मग नंतर त्याच्यात ते टेक्स्चर करत असताना त्याच्यातलं कामनेस पण मी शोधण्याचा प्रयत्न केला. मग हळूहळू मला मग कंटेम्पररी आर्टिस्टमध्ये आपल्या इंडियन कंटेम्पररी असणं, अंजली मेनन म्हणून एक आर्टिस्ट आहे की त्या मला आवडायला लागल्या स्टार्टिंगला. मग चारकोलमध्ये पण काही लोकांची कामं आवडायला. मग असं करत करत मला त्यांचा तो तो जो ठेवण्याचा जो प्रकार आहे पेंटिंगमध्ये मांडण्याचा, तो आवडायला लागला. पण नंतर मी त्याच्यावर मी काम केलं स्वतःचं आणि मग माझी स्वतःचं एक फेस तयार केला हळूहळू. जो की पहिला त्याच्यामध्ये डोळे नसायचे, पूर्ण डार्क असायचे. जसे आपल्या स्कल कसं असतं, कोबणी असते हे डोळ्याची, ती तसेच्या तशीच असायची. मग हळूहळू त्याला ते हे आले, डोळ्यांचे प्रकार आले, लाईन आले. मग ते असं डेव्हलप होतो आज हे सी ॲज सी.
आतापर्यंत तुम्ही किती एक्झिबिशन्स केली?
आत्तापर्यंत हे माझे तसे fourth the one man show आहे. टोटल असे मी वन मॅन शो माझे मला वाटतं 10 ते 12 झाले असते. दर 2-3 वर्षांनी मी एक वन शो करतो. हेच हे प्रेसिडेंट सिम्बोल आणि इथे पण चान्स मिळाले आणि मागे काही स्पॉन्सर शोज पण झालेले आहे. हां, आता माझा थोडा गॅप नंतर झाला आहे शो. 2017मध्ये इथे झालेला, त्यानंतर ते आता डायरेक्ट आता झाला, कारण की मध्ये कोविड आल्यामुळे कोण. पण रेग्युलर काम करण्याचा प्रयत्न करतो मी ॲज अन आर्टिस्ट.
या चित्र एक्झिबिशनला, प्रदर्शनाला लोक भेट देतात, तर ती तुम्ही चित्र विक्रीसाठी का त्यांना कसं काय रिस्पॉन्स?
रिस्पॉन्स येतो, डिपेंड ऑन आपण स्टार्ट. मी तर पूर्ण आर्टिस्ट म्हणूनच जगलो आहे. जसं मी पासआउट झाल्यापासून ऑलमोस्ट 20 इयर्स, 2020.
वास मला जरा तुम्ही एक्सप्लेन करा ना.
हे ना, त्याच्यामध्ये मी एकाच व्यक्तीचे आपण जसं विचार करतो पेंटिंगमध्ये, हां, ते दाखवण्याचा प्रयत्न केला की काय एका वेळेस आपण दोन ठिकाणी असू शकतो, तीन ठिकाणी असा.
हां.
हे पेज कसं काढायचं पेंटिंगमध्ये, तो मी प्रयत्न केला एकाच स्पेसवर इमोशन्स दाखवण्याचा आहे, जो की माझा हे आहे हे हां, त्यामध्ये तो मला ज्यावेळेस त्यावेळेस जो फील झाला तो मी ड्रॉ केला.
Appreciate you.
Thank you.
आणि मला एक दुसरी गोष्ट.
हां. गरीश.
तो कसा काय सुचला तुम्हाला?
सो मी ज्यावेळेस माझं गॅलरी बुकिंग झालं आणि त्यावेळेस मी डिसाईड केलं की फर्स्ट पेंटिंग ही गणपती बाप्पाची.
अरे हो!
जवळजवळ मी ह्या पेंटिंगला 1.5 ते 2 महिने लागले.
अरे
हां, पण ते जोपर्यंत मला असं फील होतंय तोपर्यंत मी काम केलं त्याच्यात.
खूप वेगळ्या पद्धतीने केले.
हा, एकदम वेगळ्या पद्धतीने प्रयत्न केलाय. ते काहीतरी वेगळं पण असायला पाहिजे आम्हाला. मी जी गणपती वगैरे मी मूर्ती पण बनवतो गणपतीची.
असंच.
त्याच्यामध्ये मला असं फील केलं मी पेंटिंग कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने कसं मला जसं फील होतं तो प्रयत्न केला.
अरे वाह! सुंदर, अप्रतिम. आणि तुमच्या सगळ्या चित्रामध्ये ना एक डोळा जो आहे म्हणजे अर्ध असा अर्धा उघडा, अर्धा बंद. विशेषतः हे चित्र जे आहे ना ती या ते कसं काय सुचलं तुम्हाला?
या आपलं जर म्युझिक आवड तिथं जर फील होतं की आपली सुद्धा गिटार घेऊन बसायला पाहिजे. मला पण फील होतं कधी कधी की मला पण व्हायला ते की ते करा की मी माझ्याकडे चांगला दिखावा कसं मी तिकडे असतो का? तर तो फील मी ते पेंट करायचा प्रयत्न केला की आपले असं वाटतं नाही की एक नॉर्मल व्यक्तीला असं वाटतं की मला हे पण यायला पाहिजे, मला ते पण यायला पाहिजे. पण ते आपल्याला येत नसतं कारण आपल्या आतून नसतं ते. पण ते ॲटलीस्ट फील तरी करू शकतो आपण. नाही ते जाऊन
आणि याची रंगसंगती एवढी सुंदर आहे.
ते आतून येतो. कारण मन मन तसं दिसतं ते चित्रे म्हणजे हां.
आणि त्या रंगातून सगळं मन तुमचं परावर.
बरोबर, ऑब्व्हियस.
अप्रतिम. वा वा, सुंदर.
Thank you so much.
सुंदर. ते एक आणखी तुम्हाला दाखवतो.
ही आणि याच्यामध्ये ना तू चिवडी केली आहे बाबा डोळ्या हां, ते ॲक्चुअली तो कर्व जो आहे माझ्या डोळ्याचा त्याच्यामध्ये मला ते फील होतं समटाईम्स ते मी ड्रॉ करू शकतो काहीतरी वेगळं.
म्हणजे ते कसं काय सुचलं?
जसं मी एकदा गणपती बाप्पाचे कान ऐकताना बर्डची गाते. ओ ई ओ ई हे मला ते एक आतमध्ये एक फॅसिनेशन आहे की कान असे असायला पाहिजे, नॉट आपले नॉर्मल कान.
नॉर्मल.
हां, तसं डोळ्यामध्ये पण एक एक्सप्रेशन आहे. आपण बघतो एकच चिमणी, आपण चिमणी रेअरली बघतो आज नाही. हां, कधीतरी दिसते कुठेतरी, तर ते मला एक काढून ठेवूया.
आता डोळे बंद आहे प्रत्येक चित्रामध्ये किंवा अर्ध उघडे आहे, परंतु ते प्रत्येकाचं म्हणजे जे डोळ्यातून चित्र व्यक्त होतं ना ते वेगळं आहे.
वेगळं.
प्रत्येकाचे डोळे वेगळे आहे.
हो.
हे बघा ना.
हां, अप्रतिम. हे ॲक्चुअली कसं आहे माहिती आहे, दरवेळेस मी एकच दिवशी पेंटिंग नाही करत.
हां.
मी रोज काम करतो.
असं.
हां, त्यामध्ये जे रोजच्या जीवनातले जे एक्सप्रेशन्स असतात आपले, ते त्या चित्रामध्ये काढण्याचा प्रयत्न करतो.
अतिशय प्रतिम असं जे हा कलाविष्कार आहे. म्हणजे मला काय वाटतं की ते सगळे पेंटिंग्स, जे चित्र पाहिल्यानंतर माझ्या मनात असा विचार येतो की हे ॲबस्ट्रॅक्ट या पद्धतीमध्ये नाही आहे विषय, कारण ही बरीचशी जे मानवी आकार आहे हे ॲबस्ट्रॅक्ट असू शकत नाही. त्यामुळे मला असं जाणवलं एक दर्शक म्हणून मी त्यांना बघता की यामध्ये लेखक जसा आपली कवी जसा आपला कलाविष्कार मांडतो, तसं या आर्टिस्टच्या व्यक्तिमत्वाचे प्रतिबिंब आहे. त्याची जी मानसिकता आहे, त्याच्या ज्या मनामध्ये जी संवेदना क्षमता आहे, ती त्याच्या सगळ्या कलाकृतीवरून त्याचा आविष्कार प्रकट आहे, असा अनुभव मला आला. आणि खूपच सुंदर. हे सगळी चित्र पाहिली की असं वाटतं की या इथेच थांबावं आणि तासनतास हे चित्रांकडे बघत राहा. त्यामुळे मी याचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि माझी इच्छा प्रकट करतो की जास्तीत जास्त गरिबांनी, कलाकारांनी आणि बाकी सुद्धा त्याच्याशी निगडीत असलेल्या, काय नाही, is art is like cinema हे जे त्यांनी म्हटलं आहे ते खरंच आहे की सिनेमामध्ये जसा कॅमेऱ्याचा अँगल असतो, एका विशिष्ट अँगलने ती बघितली जाते, एका विशिष्ट पर्स्पेक्टिव्हने ती बघितली जाते आणि रंगसंगती असं लायटिंग असतं, त्या पद्धतीने जे व्यंगाविष्कार याच्यामध्ये आहे तो खास करून तो आता गणपती काढलेला आहे, हा इतका सुंदर आणि मनमोहक पद्धतीने काढत आहे. ते म्हणजे त्याचं वेगळेपण आहे का, ती जी त्याच्या डोळ्यामध्ये जो ज्वलंत आहे तो आम्हाला असा अनुभवत आहे. अनुभवी खरंच सांगतो, ती या इथे येऊन अगदी भारावून घेत.